ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजच्या सहसंपादिका तसेच पलावा शहर शाखा अध्यक्षा अभिनेत्री सोनल तांबे भानुशाली यांचा जन्मदिवस मनसे कार्यालयात जल्लोषात संपन्न. विशेष म्हणजे सोनल तांबे यांनी मागील दीड वर्षांपासून ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज या चॅनलवर निवेदिका तसेच सहसंपादिका म्हणून निस्वार्थपणे काम सांभाळलंय. सोनल तांबे भानुशाली या मनसे आमदार राजूदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली पलावा शहर मनसे अध्यक्ष म्हणून त्या पक्षाचं काम करत असून विविध प्रकारच्या सामाजिक कार्यात त्यांचं विशेष योगदान राहिलंय. शिवाय सोनल तांबे या लाईव्ह आर्टिस्ट, उत्कृष्ट अभिनेत्या आणि निवेदिका म्हणून त्यांची विशेष ओळख आहे. मुळातच सोनल स्मितभाषी, प्रेमळ, मनमिळाऊ आणि उत्तम संघटिका सुद्धा आहेत. त्यामुळे त्यांच्यावर मनसेची शाखा अध्यक्ष पदाची धुरा आमदार राजू पाटील यांनी दिली आहे. सोनल तांबे यांच्या आज वाढदिवसाच्या निमित्ताने परिसरातील अनेक मान्यवर तसेच मनसेच्या महिला पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी मनसे कार्यालयात प्रचंड गर्दी केली होती. प्रसंगी बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे अकराचे विद्यमान अध्यक्ष प्रभाकर जाधव रुणकर, माजी अध्यक्ष विनायक साळवी, महेंद्र कांबळे पुनसकर हे आवर्जून उपस्थित होते. शिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपशहर अध्यक्ष आणि माजी नगरसेवक प्रभाकर जाधव, शहर संघटक तकदीर काळन, मनसे विभाग अध्यक्ष रोहित भोईर, अंकलेश काळन, विभाग अध्यक्षा सोनाली रंभाड, विभाग सचिव दीपक पवार, महिला विभाग सचिव पुष्पा भोरे, शाखा अध्यक्ष राजेश काशीकर, शाखाध्यक्ष पायल खंडेलवाल, शाखा अध्यक्ष अलका गायकवाड, शाखाध्यक्ष संध्या सपकाळ, शाखाध्यक्ष रत्ना वारंग, मनसे उपशाखाध्यक्ष अरुण चव्हाण, निलेश मोरे, प्रकाश चौगुले, संध्या फाटक, श्रद्धा वनारसे, ललिता गोन गोपने, प्रमिला सोने, मेरी पेडी मॅडम, काव्या डिचोलकर, जयश्री अँटी, संगीता कौशिक, पद्मिनी सोने, मनीषा तावरे, फरहीन जोया, आफरीन पटेल, प्रमिला सोने आदी कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, global Maharashtra twenty four news, Dombivli, Thane. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा. पाहत रहा ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज. धन्यवाद.
आज कासाबेला गोल्ड विभागातील महिला अध्यक्ष शाखाध्यक्ष सौ सोनल तांबे मॅडम यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांचा वाढदिवस दिवस साजरा करण्यासाठी आम्ही सर्व लोढातील मनसे परिवाराच्या वतीने आहे ते वाढदिवस साजरा करत आहे. सोनल मॅडम बद्दल म्हणायचं तर ग्लोबल महाराष्ट्र याचे त्या निवेदक आहेत. अ, सर्वांशी प्रेमळ वागणं बोलणं त्यांचं नेहमीच असतं. सर्वांना प्रेमाने एकत्र करून सर्व महिलांशी चांगले त्यांचे स्नेहसंबंध आहेत. त्यांच्या स्वभावा स्वभावामुळे आज तुम्ही पाहता या एवढ्या महिला आणि पुरुष मंडळी सर्व इथे उपस्थित आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्या उत्कृष्टपणे सहभाग घेतात आणि आपल्या हातून अ, कासाबेला पलावा गोल्डमध्ये अ, ज्या काही समस्या असतील नागरिकांच्या त्या सोडवण्याचा नेहमीच प्रयत्न करतात. आज त्यांना वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व शुभेच्छा देण्यासाठी इथे संपूर्ण मनसे परिवार आलेला आहे आणि सर्व मनसे परिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. उदंड, वैभवशाली आणि आरोग्यदायी आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज हम सब यहाँ सोनल तांबे मैडम के जन्मदिन को सेलिब्रेट करने के लिए आए हैं. ये ग्लोबल महाराष्ट्र चौबीस की सह संपादिका हैं और कासाबेला गोल्ड की शाखा अध्यक्ष हैं मनसे परिवार की. अब सोनल मैडम के बारे में मैं एक बात बोलना चाहूंगी, ये हमेशा ही बहुत ही मेहनत से काम करती हैं, सारे सभी के साथ प्रेम से व्यवहार करती हैं. ये मेरी बहुत अच्छी दोस्त भी हैं और जिस तरीके से वो संगठन का काम करती हैं, हमारा मनसे का कार्य करती हैं, वो बहुत ही ज़्यादा प्रशंसनीय है और मैं उनको आगे फ्यूचर के लिए बहुत बहुत बधाइयाँ देना चाहूँगी और वो इसी तरीके से काम करते रहें, हम सबको बांध कर रहें और हमारी दोस्ती ऐसी ही बनी रहे.
माझ्या वाढदिवसाला इथे जे जे लोक उपस्थित होते, जसे की तकदीर कालन सर आहेत, आपले विभाग अध्यक्ष रोहित भोईर साहेब आहेत, नगरसेवक आपले प्रभाकर जाधव साहेब आहेत, विभाग अध्यक्षा सोनाली रंभाड आहेत, शाखा अध्यक्ष आहेत आपल्या सगळ्या, अलका आहेत, पायल मॅडम आहेत, संध्या आहे आणि ज्योत्स्ना सुतार आहेत. ते जेवढ्यांची नावं घेईन तेवढे कमीच आहेत, पण मी सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते की त्यांनी मला इथे खूप मोठ्या संख्येने ते इथे आलेत आणि मला शुभेच्छा दिलेत, त्यासाठी सगळ्यांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.